बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजे असताच आता जळगाव जिल्ह्यातील आणखी एक घटना समोर आली आहे. जळगाव जिल्ह्यातील कानसवाडा गावात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी उपसरपंच युवराज सोपान कोळी यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. 3 हल्लेखोरांनी त्यांच्यावर चॉपर आणि चाकूने हल्ला केला होता. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमागचे कारण अद्याप अस्पष्ट झालेले नाही. जळगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करत आहेत. जळगाव जिल्ह्यातील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांच्या हत्येची घटना आज सकाळी समोर आली. या प्रकरणामुळे जळगाव जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. युवराज कोळी हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे कार्यकर्ते होते. तसेच ते कानसवाडा या गावचे माजी उपसरपंच देखील होते. त्यांच्या या हत्येमुळे आता जळगाव जिल्हा चांगलाच हादरला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गावातीलच रहिवासी असलेल्या 3 आरोपींना सकाळी 8 वाजता युवराज कोळी यांच्यावर हल्ला केला. यामध्ये चाकू आणि चॉपर यांच्या माध्यमातून कोळी यांच्यावर सपासपा वार करण्यात आले. हे वार वर्मी लागल्याने युवराज कोळी जागीच कोसळले. त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र त्यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेनंतर गावातील नागरिक चांगलेच आक्रमक झाले आहेत. युवराज कोळी यांच्या नातेवाईकांनी आक्रोश व्यक्त करत या प्रकरणातील दोषी व्यक्तींना लवकरात लवकर ताब्यात घेण्याची मागणी केली आहे. मात्र युवराज कोळी यांचा नेमका खून कोणत्या कारणामुळे झाला हे अद्याप समोर आलेले नाही. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी संतप्त नागरिकांना शांत केले आहे. तसेच अधिक तपास सुरू आहे.
दिशा सालियन प्रकरण 5 वर्षानंतर पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. या प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्याविरोधात FIR नोंदवण्याची मागणी दिशाच्या वडिलांनी एका याचिकेद्वारे उच्च न्यायालयात केली आहे. यावर प्रतिक्रिया देताना शिंदे गटाचे आमदार रामदास कदम यांनी ठाकरे पितापुत्रांवर जोरदार हल्ला चढवला. शिवसेना प्रमुखांच्या नातवावर बलात्काराचा आरोप होणे ही गंभीर बाब असल्याचं रामदास कदम म्हणाले. तसेच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना याबाबत थोडी तरी लाज असती तर ते दोघेही आतापर्यंत देश सोडून गेले असते, अशी टीका रामदास कदम यांनी केली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी काल मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध FIR नोंदवण्याची आणि तपास सीबीआयकडे सोपवावा अशी या याचिकेत मागणी करण्यात आली आहे. यामुळे दिशा सालियन प्रकरणात मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. या प्रकरणी आज सत्ताधाऱ्यांनी विधिमंडळात आदित्य ठाकरे यांना लक्ष्य केलं. सत्ताधारी आणि विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. या पार्श्वभूमीवर गुरुवारी माध्यमांशी बोलताना रामदास कदम यांनी ठाकरे पितापुत्रांवर जोरदार निशाणा साधला. दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरे यांचा संबंध असल्याचे नारायण राणे सुरुवातीपासूनच बोलत होते, पण दुर्दैवाने ते पुरावे देऊ शकले नाहीत. शिवसेना प्रमुखांच्या नातूवर बलात्काराचा आरोप होणे ही गंभीर बाब आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना थोडीशी लाज असती तर ते देश सोडून गेले असते, असा हल्लाबोल रामदास कदम यांनी केला आहे.
आगामी शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळांमध्ये CBSE pattern लागू करण्यात येत असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज सभागृहात दिली. आगामी शैक्षणिक वर्ष 2025-26 वर्षापासून CBSE pattern लागू होणार असून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीला लागावी यासाठी सरकारने हा निर्णय घेतला असल्याचे दादा भुसे यांनी म्हटले आहे. राज्य अभ्यासक्रमाच्या आराखड्याला शालेय शिक्षण विभागाशी संबंधित सुकाणू समितीने देखील मान्यता दिली असल्याची माहिती दादा भुसे यांनी विधान परिषद प्रश्नावर लेखी उत्तर देताना दिली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि आमदार प्रसाद लाड यांनी यासंबंधी प्रश्न विचारला होता. या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री दादा भुसे यांनी हे उत्तर दिले आहे. यानुसार राज्यातील इयत्ता 3री ते 12वीच्या शाळांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या CBSE अभ्यासक्रमाच्या आराखड्याला सुकाणू समितीने मान्यता दिली आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला होता. याला CBSE अंतर्गत पाठ्यपुस्तके मराठीत उपलब्ध करून दिली जाणार असून 1 एप्रिलपासून नवीन सत्राची सुरुवात करण्यात येणार असल्याचे उत्तर दादा भुसे यांनी दिले आहे. त्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून सुरू असलेल्या या विषयाच्या चर्चेला उत्तर मिळाले आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत राज्यात गुणवत्तापूर्ण आणि प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी स्थापन केलेल्या सुकाणू समितीची बैठक नुकतीच महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई येथे पार पडली होती. या बैठकीत शिक्षणाच्या दर्जावाढीसाठी महत्त्वपूर्ण निर्णय, अंमलबजावणीतील आव्हाने आणि भविष्यातील दिशा यावर सखोल चर्चा करण्यात आली. धोरणाच्या प्रभावी कार्यवाहीसाठी शिक्षणतज्ज्ञ, प्रशासनिक अधिकारी आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी योगदान दिले आहे. ही बैठक राज्यातील शालेय शिक्षणाच्या समृद्धीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असून राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी सकारात्मक दिशादर्शन करणारी ठरली असल्याचे दादा भुसे यांनी म्हटले होते.
शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत ही घोषणा केली. 35 लक्ष मानपत्र, मानचिन्ह आणि शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीने एकमताने राम सुतार यांच्या नावाची या पुरस्कारासाठी निवड केली आहे. राम सुतार यांचं वय सध्या 100 वर्ष आहे. ते अजूनही आपल्या कामात तितक्याच तडफेने व्यस्त आहेत. त्यांनी उभारलेले पुतळे आणि शिल्पाचे जगभरात कौतुक झालं. त्यांना यावर्षी पद्मश्री पुरस्कारानेही गौरवण्यात आलं आहे. राम सुतार यांची 75 वर्षांची शिल्प घडवण्याची कारकीर्द, व्यक्तिशिल्पे, म्युरल्स, एखाद्या संकल्पनेला धरून शिल्प असे अनेक शिल्पकला प्रकार हाताळले. दिल्लीत त्यांनी व्यक्तींचे सुमारे 50 पुतळे बनवले. त्यांनी बनवलेल्या शिल्पाकृती संसद भवन, राष्ट्रपती भवन आणि विविध राज्य, देश-विदेशात आहेत. ते कधीही गुणवत्तेशी तडजोड करत नाहीत. त्यांनी आकाराने मोठे तसेच संख्येने मोठे असे अनेक पुतळे बनवले. विचारमग्न अवस्थेत असलेले महात्मा गांधी यांचे संसद भवन येथील कलात्मक व्यक्तिशिल्प आणि वल्लभभाई पटेल यांचे सरदार सरोवर येथील उत्तुंग शिल्प ही त्यांची सर्वात लोकप्रिय शिल्पे आहेत. राम वणजी सुतार हे भारतातील सर्वात अनुभवी शिल्पकार आहेत. त्यांच्या नावावर जगभरातील सर्वात उंच 182 मीटरचा पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी बनवण्याचा विक्रम आहे.
100 वर्षांचे असलेले सुतार यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1925 रोजी धुळे जिल्ह्यातील गोंडूर या गावी झाला आहे. सुरुवातीला सुतार यांना श्रीरामकृष्ण जोशी यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर त्यांनी मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश घेत शिक्षण पूर्ण केलं. यावेळी त्यांना मानाचं मेयो सुवर्णपदक मिळालं. 1954मध्ये भारतीय पुरातत्व खात्यात नोकरीची सुरुवात केली. त्यानंतर ते 1959मध्ये सुतार यांनी दिल्लीत माहिती व दूरसंचार मंत्रालयात नोकरी सुरू केली. इथे काही काळ नोकरी केल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि शिल्पकार म्हणून ते काम करण्यास सुरुवात केली.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात भारतीय जनता पक्षाचे आमदार नगर विकास खात्यात आणि ठाण्यात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर काढत आहेत. त्याचवेळी नागपूरमध्ये दंगल घडली, हा निव्वळ योगायोग आहे का, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलाय. बऱ्याच वर्षानंतर नागपूरमध्ये जातीय दंगल झाली आहे, ही नेमकी कोणी घडवली हा संशोधनाचा विषय असल्याचे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. हे सरकार अपयश लपवण्यासाठी एक एक गोष्टी करायला बघत आहे, मात्र त्यात ते अधिकाधिक अपयशी होत असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलाय. या सरकारच्या कारभाराचे भिंदवडे दिवसागणिक सर्वांसमोर येत आहेत, त्यामुळे वेळ मारून नेण्यासाठी हा सर्व कारभार चालू असल्याचे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न सरकारकडून सुरू आहे. थडगे उखडायचे किंवा आणखी काही काढायचे या सर्व गोष्टी थांबून जनतेने तुम्हाला जर खरेच बहुमत दिले असेल तर ते बहुमत सत्कारणी लावा, असा सल्ला देखील त्यांनी दिला. तुमच्या या बहुमताबद्दल जनतेच्या मनात संशय आहे, तरी देखील तुम्हाला संधी मिळाली असेल तर त्याचे सोने करा, त्याचा चिखल करू नका, असे देखील ते म्हणाले. औरंगजेबाच्या थडग्याला संरक्षण कोणी दिले असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. औरंगजेबाचे थडगे काढायचे असेल तर काढून टाका, कोणताही शिवप्रेमी हा औरंगजेबाच्या थडग्याबाबत भूमिका घेणार नाही. त्यामुळेच मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला देखील धन्यवाद देत असल्याचे ठाकरे यांनी म्हटले आहे. त्यांनी तरी वेळीच भाजपचे कान टोचले आहेत, मात्र हे टोचलेले कान किती दिवस उपयोगी पडतील हे पाहावे लागेल, नाहीतर 30 तारखेनंतर आणखी काहीतरी होईल अशी शंका देखील उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केली आहे.
धनंजय मुंडे यांच्या घराच्या नोकराकडे 4000 कोटी रुपयांची प्रॉपर्टी आहे, पण स्वतःच्या बायकोला देण्यासाठी त्यांच्याकडे 2 लाख रुपये नाहीत, अशी खोचक टीका करुणा शर्मा मुंडे यांनी शुक्रवारी धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधताना केली आहे. वांद्रेस्थित दंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयाने काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दरमहा 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे आदेश दिले होते. या आदेशाला धनंजय मुंडे यांनी सत्र न्यायालयात आव्हान दिलं आहे. त्यात त्यांनी आपले करुणा शर्मा यांच्याशी लग्न केव्हाच झाले नव्हते असा पुनरुच्चार केला आहे. त्यावर करुणा मुंडे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. करुणा शर्मा म्हणाल्या, न्यायालयाने मला पहिली बायको म्हणून मला पोटगी देण्याचे आदेश दिले, पण माझा नवरा धनंजय मुंडे आम्हाला 2 लाख रुपये देण्यास तयार नाही. त्यासाठी त्यांनी याचिका दाखल केली आहे. त्यावर आज सुनावणी आहे. धनंजय मुंडे यांच्या घरच्या नोकराकडे 4-4 हजार कोटींची प्रॉपर्टी आहे, पण स्वतःच्या बायकोला देण्यासाठी 2 लाख रुपये नाहीत. त्यांनी 27 वर्ष आम्हाला लपवून ठेवलं. मला 100% न्याय मिळेल. मला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. न्यायालय पुराव्यांवर चालतं. सर्व मंत्री आपल्या नोकरांच्या नावाने प्रॉपर्टी करतात, त्यांना कुठे अडकायचं नसतं.
मी त्यांची बायको आहे, पण त्यांनी माझ्या नावाने कधीही काहीही केलं नाही. मी 100% त्यांची बायको आहे, असं त्या म्हणाल्या. धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्याकडे शेकडो कोटींची मालमत्ता आढळली आहे. या अनुषंगाने करुणा शर्मा बोलत होत्या. वाल्मिक कराड सध्या सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणी अटकेत आहेत.
दिशा सालियान मृत्यू प्रकरणात वडील सतीश सालियान यांनी बुधवारी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या प्रकरणाची नव्याने चौकशी करावी आणि आदित्य ठाकरे यांच्याविरोधात FIR नोंदवावे अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. यामुळे 5 वर्षानंतर पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आले आहे. याचिकेत आदित्य ठाकरेचे नाव आल्यामुळे त्यांना सत्ताधाऱ्यांकडून लक्ष्य केले जात असताना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आदित्य ठाकरेंची बाजू घेतली आहे. या प्रकरणात आदित्य ठाकरेंना टार्गेट करू नये असे ते म्हणालेत. तसेच दिशाच्या आई वडिलांनी केलेल्या तक्रारीवर या प्रकरणाची चौकशी होणे गरजेचे असल्याचेही ते म्हणाले. रामदास आठवले म्हणाले, दिशा सालियान हिचा मृत्यू हा अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याची तक्रार तिच्या आई वडिलांनी केली आहे. त्यामुळे या प्रकरणात उद्धव ठाकरे यांचे सरकार असताना चर्चा झाली होती. आदित्य ठाकरे यांचा यामध्ये समावेश आहे की नाही याबाबत मला माहिती नाही किंवा आदित्य ठाकरे यांना या प्रकरणात टार्गेट करण्याची कोणतीच भूमिका आमची नाही. परंतु दिशा सालियान हिच्या आई वडिलांनी केलेल्या तक्रारीवर या प्रकरणातील चौकशी होणे गरजेचे आहे. या प्रकरणात आदित्य ठाकरे यांचा समावेश असेल असे मला अजिबात वाटत नाही. या संदर्भातील चौकशी ही निपक्षपातीपणे होणे गरजेचे आहे. शिवाय आदित्य ठाकरे यांना यामध्ये टार्गेट करू नये असेही रामदास आठवले म्हणाले.
मुंबईतील रस्त्यांच्या मुद्द्यावर शुक्रवारी विधानसभेत चर्चा झाली. त्यात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपल्या मतदारसंघातील रस्त्यांच्या कामाचं उदाहरण देत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेला गालबोट लागेल अशी आजची स्थिती असल्याचं परखड मत व्यक्त केलं. त्यांच्या या विधानाची विधिमंडळ परिसरात खमंग चर्चा सुरू होती. विधानसभेत आज सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील आमदारांनी मुंबईतील रस्त्यांच्या कामावर प्रचंड नाराजी व्यक्त केली. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी मुंबईतील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांच्या कामावरून प्रश्न उपस्थित केला होता. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्याचा निर्णय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. पण या कामांमध्ये अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झालं, काम रेंगाळलं, यंत्रणा काहीच काम करत नव्हती, असं भातखळकर म्हणाले. त्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उत्तर दिलं, मुंबईकरांना दर्जेदार रस्ते देण्याचा ऐतिहासिक निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानुसार त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असं ते म्हणाले. सामंत यांच्या या उत्तरानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नाराजीच्या सुरात आपली भूमिका मांडली. मला या विषयात बोलायचं नव्हतं, पण मला बोलावं लागेल, असंही ते म्हणाले. माझ्या मतदारसंघात 2-2.5 वर्षांपूर्वी पहिलं टेंडर निघालं, पण कंत्राटदाराने कोणतंही काम केलेलं नाही. त्यानंतर 6 महिन्यांपूर्वी पुन्हा टेंडर काढलं, पण अजूनही काम सुरू झालं नाही. सदर कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून काढलं, त्याच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. केवळ कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली, दंड आकारण्यात आला, पण महापालिकेने दंड वसूल करण्यासाठी कोणतीही कारवाई केलेली नाही, अशी बाब नार्वेकरांनी निदर्शनास आणून दिली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.